तर नमस्कार मित्रांनो आणि बहिणींनो, मी राहुल जवादे, Rj Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या जूनचा बारावा हप्ता हा आता लवकरच दोन ते तीन दिवसात महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. तर लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झाले आहे. तर याच पूर्वसंध्येचा औचित्य साधून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी लाडकी बहीण योजनेचा जूनचा बारावा हप्ता हा तीस तारखेला जमा केला जाणार आहे असे सांगण्यात आले होते. परंतु तीस तारखेला महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. पण महाराष्ट्र शासनातर्फे लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात एक जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात काय जी आर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे ते आपण बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास मंत्रालयाअंतर्गत हा जी आर तीस जून दोन हजार पंचवीस ला प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर या संदर्भात काय प्रस्तावना आहे ते बघूया. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र कालावधी दरम्यान राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिलेला तिच्या स्वतःच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरद्वारे दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम देण्यात येते. तर या संदर्भात शासन निर्णय काय आहेत ते बघूया. तर बघा, सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या मागणी क्रमांक एक्स नऊ लेखाशीर्ष बावीस पस्तीस डी सहाशे एकतीस अंतर्गत एकतीस सहाय्यक अनुदान वेतनेतर या उद्दिष्टाखाली सर्वसाधारण घटकासाठी अठ्ठावीस हजार दोनशे नव्वद कोटी इतका अर्थसंकल्पीय तरतूद करण्यात आली आहे. सदर अर्थसंकल्पीय तरतुदीतून दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी फक्त इतका निधी सर्वसाधारण घटकासाठी वितरित करण्यात शासन मान्यता देण्यात येत आहे. सदर अनुदान हे हे सशर्त अनुदान आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप करण्यासाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी इतका निधी मंजूर करण्यात आला आहे आणि लाडकी बहीण योजनेच्या निधी वितरणासंदर्भात हा जी आर प्रसिद्ध करण्यात आला आहे. तर हा जी आर आल्यानंतर दोन ते तीन दिवसानंतर तुमच्या महिलांच्या खात्यात पैसे जमा केल्या जाणार आहे. लवकरच महिलांच्या खात्यात पैसे जमा केल्या जाणार आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.